नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या देशातलंच राजकारण एकंदरीत बेभरोशाचं झालंय. बेभरोशाचा याचा अर्थ असा की प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात कशा पाडून घेता येईल लोकसभेत अथवा विधानसभेत किंवा सत्तेत आपल्याला चांगलं स्थान कसं मिळेल या प्रयत्नात आहे. त्यात अनेक छोटे मोठे पक्षही आहेत. आता मोठ्या पक्षाची गोष्ट केली तर त्यात देखील हे सर्रास सुरू आहे. छोटे पक्ष पूर्वीपासून आयत्यावेळी युती करत होते, युती तोडत होते, एखाद्या पक्षाला आधार देत होते, एखाद्या पक्षात सामील होत होते, पुन्हा पुढच्या निवडणुकीच्या दुसरीकडे जात होते. पण आता मुख्य पक्षांनी देखील अशा गोष्टी सुरू केलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात ते घडलेले आहे. 19च्या निवडणुकीनंतर ते माहितीच आहे तुम्हाला की महाविकास आघाडी स्थापन झाली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली देऊन ती आघाडी स्थापन झाली. त्याची कारणं सांगितली गेली उद्धवजी ठाकरे यांच्याकडून की आम्हाला धोका दिला गेला आहे, पाठीत खंजीर खुपसला गेला आहे वगैरे. आणि त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी हातमिळवणी करून महाविकास आघाडीची स्थापना झाली होती. ती घटना आता जुनी झाली, कारण त्यानंतर ज्या अजून भयानक घटना घडल्या त्यामध्ये शिवसेना फुटली, राष्ट्रवादीही फुटली आणि पुन्हा युती सरकार आलं. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाने 40 आमदारांसह बंडखोरी केली, अजित दादा पवार यांनी देखील बंडखोरी केली आणि युती सरकार पुन्हा स्थापन झालं, ज्यामध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत आणि अजितदादा पवार, DevendraFadanvis हे उपमुख्यमंत्री आहेत. कारभार तर चांगला चाललाय, पण शेवटी महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी आहेच, जी वाढली असं म्हणता येणार नाही, पण गुन्हेगारी आहेच. आणि ते आता राजकीय गुन्हेगाराचं स्वरूप आलं या गुन्हेगारीला. आणि त्याचं ताजं उदाहरण घडलंय की गणपत गायकवाड यांनी जो गोळीबार केलेला आहे शिंदेच्या प्रमुखावर, शिंदेच्या गटातील एका शिंदे शिवसेना जी आहे कल्याणच्या शहर प्रमुखावर, ती घटना झालेलीच आहे. आणि त्यानंतर गणपतरावांनी जे आरोप केले ते जास्ती खतरनाक आहे. एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे या पिता पुत्रांवर आरोप आहेत आणि त्यांनी करोडो रुपये खाल्ल्याचं म्हटलं जातंय. ते पैसे कोणाचे अजून निश्चित नाही झालं. म्हणजे ते प्रत्यक्ष गणपतरावांचे पैसे होते, काही उधारीचा व्यवहार होता, काही इतर व्यवहार होता, की ते कुठल्या कामाचे पैसे होते. त्यामुळे तो भ्रष्टाचार झाला असंही म्हणता येणार नाही. पण त्यानिमित्ताने एकनाथ शिंदे यांना हा डाग लागतोय. आणि तुम्हाला माहिती आहे की SanjayRaut अशा प्रकारच्या गोष्टी आरडाओरडा करण्यात, बोंबाबोंब करण्यात एक नंबर आहेत. त्यांनी बोंबाबोंब सुरू केलेली आहे आणि ती व्हिडिओ क्लिप लगेच बाहेर आली गोळीबाराची. त्याच्यावरून देखील असा निशाणा केला जातो की भारतीय जनता पार्टीच हे कारस्थान करते आहे. खरं खोटं देवाला माहिती.
पण एक अशी कुजबूज आता कानापर्यंत येते आहे, राजकीय कुजबूज आहे अर्थात ही, हिला काही शेंडा बुडखा नाही, आधार नाही, मात्र ही कुजबूज आहे. कालच एका समर्थकाशी बोलणं झालं माझं, ठाकरे गटाच्या समर्थकाशी, आणि त्याचा जो अंदाज आहे तो मी तुम्हाला सांगतोय. अर्थात शेंडा बुडखा नाही मी आधीच म्हटलंय, पण त्यांनी सांगितलंय की भारतीय जनता पार्टी आणि ठाकरे गट यांच्यात गुप्तपणे डील सुरू आहे. आता हे कोण कोणाशी चर्चा करते ते सांगता येणार नाही मला इथे, मात्र ही चर्चा नक्की सुरू असल्याचा अंदाज आहे. आणि ते डील नेमकं कोणत्या प्रकारचं आहे, त्यात काय काय सामील आहेत गोष्टी त्या डीलमध्ये, त्या देखील मी तुमच्यापुढे मांडणार आहे. आणि या बातमीला पुष्टी मिळू शकते एखाद्या वेळ पुष्टी मिळू शकते, कारण अलीकडच्या घटना तशा घडल्या आहेत. म्हणजे नुकतंच कोकण दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरेंचं एक विधान तुम्हाला आठवत असेल की आमचं मोदींशी वैर नाही. जे मोदींवर टीका करत होते DevendraFadanvis तर करतातच, जाता येता करतात, एकनाथ शिंदे नेहमीच गिऱ्हाईक आहे, तर त्यांनी मोदींबद्दल चांगले उद्गार काढले. दुसरी घटना अशी की वंदे भारतमध्ये प्रवास केला उद्धव ठाकरे यांनी, म्हणजे जे विकास कुठे आहे किंवा विकास काहीच केला नाही असं म्हणणाऱ्यांनी विकासाचा एक भाग असलेली वंदे भारत त्यामध्ये प्रवास केला, ही सकारात्मक गोष्ट आहे. आणि याच्यावरून लोक चर्चा करतायत. आता तुम्हाला बघा ते पटतंय का, ही डील नेमकी काय आहे आणि कशाबाबत आहे. ही डील अशी आहे, खूप मनोरंजक आहे आणि खतरनाक देखील तेवढीच आहे. मागाशीच म्हटलं मी, कोण कोणाबरोबर केव्हा जाईल, कोण कोणाच्या पाठीत खंजीर खुपसेचा काही भरोसा नाही. अर्थात भारतीय जनता पार्टी जरी नैतिकता पाळणारा पक्ष असला तरी सध्या इतर पार्टीचं राजकारण बघून कदाचित भारतीय जनता पार्टी नैतिकता सोडू शकते, कदाचित सत्तेसाठी अर्थात. तर डील असं आहे, तुम्हाला एक घटना घडलेल्या आठवत असतील महाविकास आघाडीच्या काळामध्ये ज्या खुनाच्या घटना घडल्या होत्या त्या आत्महत्या म्हणून दाखवण्यात आली. त्यातली पहिली घटना आहे दिशा सालियान, सुशांत सिंह राजपूत, आणि त्यामध्ये आदित्य ठाकरे यांचं नाव प्रकर्षाने पुढे येत आहे आणि अनेक पुरावे सापडले असं म्हणतात, अनेक पुरावे नष्ट झाले, पण आदित्य ठाकरेंचं लोकेशन सापडलं असे म्हणतायत आणि आदित्य ठाकरे जेलमध्ये नक्की जाणार अशा बातम्या आपण ऐकलेल्या. निलेश ओझा जे सुशांत राजपूत आणि दिशा सालियान या केसमध्ये वकिली करतायत, त्यांनी मीडियावरील वेळोवेळी ही माहिती दिलेली आपल्याला. अनेक भारतीय जनता पार्टीचे समर्थक वाट बघतायत की आदित्य ठाकरे जेलमध्ये जातील, जेलमध्ये जातील, पण तो दिवस कठीण आहे. त्याच्या उलट मी बघतोय की आदित्य ठाकरे अगदी जोमानी काम करतायत, उद्धव ठाकरे देखील जोमानी काम करतायत. म्हणजे या आरोपामुळे ते कुठेही विचलित झालेले दिसत नाहीयेत राजकीयदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या म्हणूयात आपण. त्यांच्या वर्तनात उलट त्यांचं जास्त ॲग्रेसिव्ह झालेत.
कदाचित हा ॲग्रेसिव्हनेस एक कारणही असेल, आरोप होत आहेत म्हणून. पण आता आपल्याला अटकेचीच भीती नाही अशा पद्धतीने त्यांचं वर्तन आहे. एकंदरीत सिंपती कार्डचा मागच्या वेळी मी व्हिडिओ बनवला होता की कदाचित सिंपती कार्ड खेळू इच्छित आहेत की मुद्दाम मला अटक करा म्हणजे मला सहानुभूती मिळेल जनतेची, हा पण शक्यता आहे. पण ही शक्यता अशी आहे की डीलमध्ये दोन गोष्टी आहेत बघा. कोणत्या दोन गोष्टी? तर पहिली गोष्ट आहे की आदित्य ठाकरे यांना अटकेपासून दूर ठेवावे, आदित्य ठाकरेंना सोडून द्यावे थोडक्यात, ती अटक रेंगाळली जावी कोर्टाच्या निमित्ताने, इतर कुठल्याही निमित्ताने अशा गोष्टी टाळता येतात. तर आदित्य ठाकरे यांची अटक टाळावी आणि त्या बदल्यात ठाकरे गट लोकसभेमध्ये छुपा पाठिंबा भारतीय जनता पार्टीला देईल. छुपा पाठिंबा याचा अर्थ असा काय की उघड उघड जाणार नाही, मात्र ठाकरे गट ही जी आघाडी बनते आहे ज्याच्यामध्ये आता वंचितचे PrakashAmbedkar पण येत आहेत, ही आघाडी यशस्वीपणे बोलणी होऊ देणार नाही. जागा वाटपामध्ये काहीतरी गोंधळ उडेल, जागा वाटपामुळे हे आघाडी फिसकटेल, एक एकटे लढतील आणि त्याचा फायदा कोणाला मिळणार तुम्हाला? त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला मिळेल. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गट आणि शिंदे गट याला स्वाभाविक आहे त्याचा फायदा मिळू शकतो आणि जास्तीत जास्त खासदार लोकसभेतही येऊ शकतात आणि विधानसभेतही येऊ शकतात. त्याच्या बदल्यामध्ये दुसरं डील पण आहे, म्हणजे फक्त आदित्य ठाकरेंचं नाही, हा छुपा पाठिंबा आहे अर्थातच. छुपा पाठिंबा भारतीय जनता पार्टी तो घेईल की नाही, ऑलरेडी घेतला आहे हे माहीत नाही. आणि दुसरं आहे की गणपत गायकवाड यांनी जे आरोप केले एकनाथ शिंदे यांच्यावर, पिता पुत्रांवर, तर या डीलमध्ये असा देखील एक मुद्दा असू शकतो की एकनाथ शिंदे यांना सत्तेपासून दूर करावे, कारण ऑलरेडी मागण्या सुरू झालेल्या आहेत एकनाथ शिंदेच्या राजीनाम्याच्या. SanjayRaut यांनी एकनाथ शिंदेवर कारवाई व्हावी, कुठे गेली ईडी, कुठे गेली सीबीआय, एकनाथ शिंदेवर कारवाई व्हावी, त्यांना अटक व्हावी, अशा बोंबा सुरू केलेल्या आहेत. आता लोक किती याच्यावर विश्वास ठेवतील? कारण माझ्याशी बोलणारा कार्यकर्ता देखील जबाबदार होता आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अशी शक्यता आहे आणि अशी मुंबईत कुजबूज सुरू आहे. परवाच्या भाषणात ठाकरेंचं विधान देखील एक आहे, कोकणामध्ये दौऱ्यावर अनेक झंझावाती भाषणं झाली आणि त्यामधलं एक विधान आहे की हे भगवं वादळ हे जे कोकणातलं आहे ते आता थेट दिल्लीपर्यंत जाणार आहे. ते दिल्लीपर्यंत काही डील घेऊन जाणार आहे का की ऑलरेडी डील घेऊन गेलेलं आहे? आणि त्या बदल्यामध्ये एकनाथ शिंदे यांना सत्तेतून दूर करावे, पहिली अट. दुसरी अट आहे आणि पहिली अट आहे की आदित्य ठाकरे यांना अटकेपासून वंचित ठेवावे किंवा आदित्य ठाकरे यांना अटक केली जाऊ नये, ही शक्यता आहे.
मी म्हटलं ना की हल्लीच्या राजकारणात कोण केव्हा पक्ष बदलेल किंवा कोण कोणत्या पक्षासोबत जाईल, कुठे काय युती करतील याचा काही अंदाज नाही आहे, कारण सगळं सत्तेचा खेळ आहे. आपण समर्थक उगाचच एकमेकांशी वाद घालत बसतो, फेसबुकवर बघतो, इंस्टाग्रामवर बघतो, उगाचच समर्थक अगदी हमरी तुमरीवर येत असतात. आणि भारतीय जनता पार्टी जर असं डील करेल तर अर्थात योग्य नसेल ते. एकनाथ शिंदेंचा चांगला कारभार, एकनाथ शिंदेंनी चांगलं काम केलेलं आहे. केवळ लोकसभा किंवा विधानसभेच्या निवडणुका करता होत असेल किंवा हा गणपत गायकवाडांचा प्रकार मुद्दाम घडवला असेल तर ते योग्य अयोग्य तर आपण ठरवू शकत नाही, कारण शेवटी सत्तेचा प्रश्न आहे, राजकीय स्पर्धा आहेच. समर्थक काय कुठेही समर्थन देतात, आपल्या नेत्यांवर त्यांचा विश्वास असतो. ठाकरे गटाचे समर्थक देखील आरडाओरडा करतील थोडासा आणि पुन्हा ठाकरेंनाच मदत करतील, BJP चं देखील तेच करतील. समर्थक आरडाओरडा करतील, हे योग्य नाही म्हणतील, फेसबुकवर दोन चार लेख लिहितील, पोस्ट टाकतील निषेधाच्या, आणि पुन्हा तेच होणार आहे. पण मला तरी प्रामाणिकपणे वाटतं की दिशा सालियानला न्याय मिळाला पाहिजे. आणि एकनाथ शिंदे हे चांगले कार्यकर्ते आहेत, एकनाथ शिंदे हे चांगले कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी ऐनवेळी BJP ची साथ घेऊन हे जे ठाकरे गटाला नामोहरम करण्याचं काम केलेलं आहे किंवा ठाकरेंची शिवसेना फोडण्याचे काम केलंय ते योग्य होतं. त्यावेळी ते निश्चितच त्यांनी योग्य अशी स्टेप घेतलेली आहे बंडखोरीची. तेव्हा एकनाथ शिंदे यांना असं करू नये, जर असं होत असेल तर असं होऊ नये त्यांच्या बाबतीत. आणि मला खात्री आहे भाजप करणार पण नाही. कदाचित ही पण शक्यता आहे की ठाकरे गटाकडून मुद्दाम अशी आवई उठवली जाते आहे किंवा आवई उठवणारा अजून एक गट आहे, SharadPawar गट, त्यांच्याकडून मुद्दाम अशा बातम्या पेरल्या जात असतील. रणजित गायकवाड हे रणजित गायकवाड नाही, गणपत गायकवाड एक मोहरा देखील असतील आणि मोहरा म्हणून त्यांना यांच्याकडूनच वापरलं असेल, ठाकरे गट आणि राष्ट्रवादीचा उरलेला SharadPawar गट यांच्याकडून वापरलेला असेल, ती देखील शक्यता आहे. एकनाथ शिंदेंना दोघांनी निशाणा केला असेल ही देखील शक्यता आहे. किंवा मग भारतीय जनता पार्टीमध्ये हळूच दुरून पाठिंबा देणं, छुपा पाठिंबा देण्याचा प्लॅन देखील असेल. बघूयात भविष्यात काय घडतं ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.